नमस्कार प्रेक्षक हो. कधीकधी जीवनात असे वळण येतात जिथे वाटचाल करायची पण दिशा स्पष्ट नसते. संकटांनी घेरलेलं मन एका दिवशी प्रकाशाच्या एका किरणासाठी तडफडत असतं. कोल्हापूरच्या कनेरीवाडी गावातील किरण आप्पासाहेब शेळके यांच्या आयुष्यातही काहीसं असंच घडलं. एकेकाळी ते परंपरागत भक्तीमध्ये गढून गेले होते. आपल्या कुलस्वामींची पूजा, अमावस्येला देवस्थानाला जाणे, कसबावाड्यातील कबीरपंथीयांच्या शाखेत गुरुदीक्षा घेणे या सगळ्या साधनांनी त्यांना काही प्रमाणात मानसिक आधार मिळत होता. पण एक अंतर्गत शांती, एक खरी आध्यात्मिक अनुभूती त्यांना मिळाली नव्हती. सततच्या संघर्षांनी ग्रासलेलं त्यांचं जीवन, नोकरीत अस्थिरता, आर्थिक ओढाताण, पडक्या घरात काढलेले दिवस आणि मानसिक अशांततेचा अंधार. झोप लागत नव्हती, भविष्य धुसर होत चाललं होतं. मग एका प्रसंगी त्यांच्या दूरच्या नातेवाईकांकडून त्यांना संत रामपालजी महाराज यांचा मार्ग कळाला. एकेकाळी त्यांनी ज्या साधनेचा स्वीकार केला होता ती सोडून नव्या मार्गावर जाण्याचा निर्णय घ्यायचा की नाही हा प्रश्न त्यांच्या मनात गोंधळ उडवत होता. पण शेवटी त्यांनी एक पाऊल उचललं आणि 25 एप्रिल 2013 रोजी हरियाणातील बरवाला आश्रम येथे जाऊन संत रामपालजी महाराज यांची गुरुदीक्षा घेतली आणि एकामागोमाग एक चमत्कारिक अनुभव, आयुष्याची संपूर्ण दिशा बदलणारे प्रसंग आणि लहानपणापासून पडत असलेली रहस्यमय स्वप्न, ज्याचा अर्थ त्यांना गुरुदीक्षेनंतरच समजला. नेमकं काय घडलं त्यांच्या आयुष्यात, चला ऐकूया त्यांच्याच शब्दात.
नमस्कार.
सत साहेब.
आपलं नाव?
माझं नाव किरण आप्पासाहेब शेळके.
आपण कुठून आलात?
मी गाव कनेरीवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथून आलो.
आपला व्यवसाय काय आहे?
मी कारखान्यात काम करतो आहे MIDCमध्ये.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा मी 25 एप्रिल 2013 रोजी घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्यापूर्वी आमच्या घरी पारंपरिक भक्ती साधना, आपले कुळस्वामीला अमावस्याला जाणे वगैरे अशी भक्तिसाधना होती. त्याचबरोबर मी कोल्हापूर कसबा बावडा येथे दामाखेडा कबीरपंथी यांचा एक ब्रांच आहे, तिथे गुरुदीक्षा घेतली होती.
संत रामपालजी महाराजांचा मार्ग आपल्याला कसा कळाला आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
संत रामपालजी महाराजांचा मार्ग माझे दूरचे नातेवाईक आहेत, त्यांनी मला हा संत रामपालजी महाराजांचा मार्ग सांगितला. कारण पूर्वी जो दामाखेडा कबीरपंथी यांचा जो मार्ग होता त्यांनीच मला सांगितला होता आणि त्यांच्याबरोबर मी तिथं गुरुदीक्षा घेतली होती. पण त्यानंतर एक 2.5 वर्षानंतर मी तो मार्ग सोडला. परत करेक्ट 14 वर्षानंतर ते असेच घरी आले आणि संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाविषयी चर्चा झाली. त्यावेळी मला हा मार्ग समजला. त्यानंतर एक महिन्याभरातच मी बरवाला आश्रम हरियाणा येथे जाऊन संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली.
संत रामपालजी महाराजांचा अनुग्रह जेव्हा आपण घेतला, जेव्हा आपण त्यांच्या शरणात आले, त्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय अनुभव आलेत?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्यापूर्वी त्यावेळी झोपेचा त्रास होता. म्हणजे झोप अशी रोज झोप लागायचीच नाही. पहाटे 3 वाजले 4 वाजले तरी झोप लागायचीच नाही. पण तो ज्या दिवसापासून मी सत्संग ऐकायला सुरुवात केली त्या दिवसापासून मला तो झोपेचा त्रास पूर्णपणे नाहीसा झाला माझा. मी ज्यावेळी गुरुदीक्षा घेतली त्यावेळी मी पडक्या घरात राहत होतो. माझी परिस्थिती पूर्ण म्हणजे हलाखीची होती. पण संत रामपालजी महाराजांच्या गुरुदीक्षा घेतल्यानंतर अशी काही परिस्थिती बदलली की मी ज्या ठिकाणी कामाला होतो तिथे परमनंट झालो. त्यानंतर अशा काही घटना घडल्या की कर्ज मंजूर झाले वगैरे, माझं घर स्वतःचं घर बांधून झालं. परत माझ्या घरातील इतर लोकही ह्या मार्गामध्ये आले. तसेच मी ज्यावेळी दामाखेडा कबीरपंथीयामध्ये गुरुदीक्षा घेतली होती त्यामध्ये मी जे एका ठिकाणी नोकरीला होतो त्या ठिकाणी 1 वर्षाचा ट्रेनिंग पिरियड होता. त्यानंतर करेक्ट 1 वर्ष पूर्ण व्हायच्या दिवशी मला तिथं फिट आली. कामावर असतानाच फिट आल्यानंतर मी तिथे पडलो. ती परमनंट ऑर्डर मला मिळणार होती, ती ऑर्डर मिळाली नाहीच, उलट कामावरून काढून टाकले मला. इतकं म्हणजे ह्या भक्तीमध्ये करून मला काय फायदा झाला असं वाटल्यानंतर मी खूप वाईट वाटले. त्यानंतर तिथून जे ग्रंथ आणले होते मी दामाखेडावरून, कबीर मनशूर वगैरे इतर, ते मी फाडून जाळून टाकले सर. पण ह्या संत रामपालजी महाराजांच्या <clears throat> शरणामध्ये आल्यानंतर हे माझे बरेच लाभ झालेत की माझे व्यसन सुटले. तंबाखू, गुटखा, दारू हे सगळ्यातून मुक्त झालो मी. मला लहानपणापासून अशी स्वप्ने पडतायत की मी स्वप्नात जे पाहतोय ते पुढील एक 7 दिवस ते 15 दिवसात ती घटना माझ्या पुढ्यात घडते. म्हणजे एखाद्या गावी गेलोय, ती गावातला <clears throat> रस्ता म्हणा किंवा असं सगळं ते एक स्वप्न बघितलेल्या पुढच्या 7-8 दिवसात किंवा 15 दिवसात ते माझ्यासमोर येते <clears throat> असं होत होतं. पण लहानपणापासून एक स्वप्न पडत होतं जे मला अजून त्याचा उलगडा झाला नव्हता. त्या स्वप्नात असं होतं की अशी चौकट आहे, अशी चौकट आहे, त्याला अशी कमान आहे वरती, ती कमान आहे आणि अशी आकाशात निळं आकाश आहे असं, त्यात <clears throat> ती चौकट अशी हवेत चाललेली आहे आणि त्या चौकटीच्या आत मी बघण्याचा प्रयत्न करतोय की काय आहे, क्लिअर दिसत नाही, असं ते स्वप्न होतं. ते परत त्याच्यानंतर त्याला लागूनच दुसरं स्वप्न दिसत होतं की असा मोठमोठ्या दगडांचा बांध आहे असा, असा रेडियस आकारात असा बांध आहे. तो बांध बघितला, त्यानंतर मी झोपेतून जागा होतोय. पण ते माझी इतर जी स्वप्न होती ते आठवडा ते 15 दिवसात <clears throat> दिसायची मला, पुढं यायची. पण ते लहानपणापासून पडणारं स्वप्न ते मला आत्तापर्यंत दिसलंच नव्हतं. पण संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतल्यानंतर बरवाला आश्रममध्ये ज्यावेळी गेलो मी 2013 साली, त्यावेळी संत रामपालजी महाराजांच्या जी बसायची खुर्ची होती त्या खुर्चीचे पाठीमागचे पाठ टेकायचे आसन होते. ते मी बघितल्यानंतर मला लक्षात आलं की ती जी चौकट दिसत होती ते पाठीचं आसनच आहे. त्यानंतर मला लक्षात आलं त्या स्वप्नाचा अर्थ. पण पुढील जे दगडांचं जे दिसत होतं, दगडांचा बांध, त्याचा काही उलगडा झाला नव्हता. पण 2022 साली पुणे आश्रम येथे सेवेसाठी गेल्यानंतर तिथे टेकडी होती, टेकडी फोडून तिथले दगड असे पसरले होते बांध. ते ते बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी हेच ते लहानपणापासून स्वप्न बघतोय आणि <clears throat> त्यावेळी माझं ते स्वप्न पूर्ण झालं. आणि यावरून लक्षात आलं की मी हे परमात्मा माझ्याबरोबर पूर्वीपासून, पूर्वीच्या जन्मापासून काहीतरी असे आहेत माझ्याबरोबर की मला दाखवून देत आहेत की मीच स्वतः परमात्मा आहे आणि <clears throat> ती माझी भक्ती कर आणि <clears throat> हेच तुला मोक्षप्राप्तीपर्यंत नेणारी भक्ती आहे. त्यानंतर आणखीन एक अनुभव आला की मी संत रामपालजी महाराजांच्याकडून गुरुदीक्षा घेतल्यानंतर एक 6-7 महिन्यानंतर एक <clears throat> गल्लीमध्ये एक नंदीबैलवाला आला. नंदीबैलवाला आला, तो काय करत होता, <clears throat> गल्लीतील स्त्रिया त्यांच्याकडे असे उदबत्ती, तांदूळ वगैरे घेऊन जात होत्या. त्या प्रत्येक स्त्रीचं ते भविष्य सांगत होते. भविष्य म्हणा किंवा आत्ताचा सध्या तिला मुली किती आहेत वगैरे असं सगळी तिच्याविषयी चेहरा पाहून ते विद्या होती त्या नंदीवाल्याकडे. ती सांगत असताना माझी पत्नी पण गेली. माझी पत्नी गेल्यानंतर लगेच सांगायला लागली, काही सांगितलं असं तुला एक मुलगा आहे, एक मुलगी आहे असं वगैरे सांगितलं. पण एक वाक्य असं बोलला तो नंदीवाला की तू माणसाला गुरु केलेला नाहीस, देवाला गुरु केला आहेस. हे ऐकल्यानंतर म्हणजे माझ्या अंगावर काटा आला की म्हणजे माझ्या पत्नीचा आणि ते गुरु वगैरे तिने गुरु कुठला केला नव्हता, ते वाक्य माझ्यासाठी होतं. आणि ती स्वतः शंकर भगवान जे जसं नंदीवर बसून येतात त्यांनी सांगतील तसा काहीतरी सीन होता तो. इतकं मला ते अंगावर शहारे आणण्यासारखा प्रसंग होता तो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला पदोपदी अनुभव आलेत, पदोपदी संत रामपालजी महाराजांनी आपल्याला दृष्टांत दिला, त्याचप्रमाणे आपल्यावर जे कष्ट होते त्यातून आपल्याला बाहेर काढलं. तर ह्या सगळ्या अनुभवातून आपण समाज बांधवांना काय संदेश द्याल?
समाज बांधवांना एकच <clears throat> विनंती आहे की संत रामपालजी महाराज हे परमेश्वराचे अवतार आलेले असून पृथ्वीतलावर या कलियुगात जेव्हा लोकांचा भक्तीवरून विश्वास उडाला आहे, अशा वेळी ते परमात्मा संत रामपालजी महाराजांच्या रूपात येऊन आपल्याला ती भक्ती देऊन आपल्याला मोक्षप्राप्ती करण्यासाठी आलेले आहेत. तर संत रामपालजी महाराजांच्याकडून गुरुदीक्षा घ्या, एवढीच विनंती आहे.
सर, जर एखाद्या व्यक्तीला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यायची असेल तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांच्या सत्संग हे विविध चॅनलवर येत असतात किंवा परत सोशल मीडिया, फेसबुक, व्हॉट्सअप अशा सर्व ठिकाणी संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाचा प्रसार होत आहे. तर ते सत्संग टीव्हीवर सत्संग असतात ना, त्याच्यामध्ये एक पट्टी चालू असते, त्या पट्टीमध्ये आश्रमचे नंबर असतात. त्या नंबरवर कॉल करून आपण आपल्या जवळच्या नामदान केंद्राचा पत्ता विचारू शकता आणि तिथे जाऊन आपण गुरुदीक्षा घेऊ शकता.
सर, जसं तुम्ही सांगितलं की संत रामपालजी महाराजांचे आज बऱ्याच ठिकाणी नामदान केंद्र आहेत आणि त्या नामदान केंद्रावर जाऊन ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेऊ शकते. तर मला हे विचारायचं आहे की या नामदीक्षेसाठी, या गुरुमंत्रासाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
ते नामदीक्षा घेण्यासाठी एकही रुपया घेतला जात नाही. सर्व काही फुकट दिले जाते, फ्रीमध्ये निःशुल्क असे नामदान दिले जाते. परत त्याच्याबरोबर भक्ती करण्यासाठी जी काही सामग्री <clears throat> दिली जाते तीसुद्धा मोफत दिली जाते.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030300395 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030300395 1 किंवा 7030300395 2 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.